जळगाव सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता प्रशांत सोनोनी यांच्या कार्यकाळातील काही कामांमध्ये झालेल्या कथित गैरव्यवहारासंदर्भात आणि इतर आठ चौकशा सुरू आहेत या चौकशांपैकी चार चौकशांमध्ये ते दोषी आढळले आहेत या संदर्भात आपण गेल्या दोन वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा करीत आहोत मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्र्यांवर इतर वरिष्ठ मंत्र्यांचा दबाव येत असल्याचा आरोप माजी मंत्री तथा विधानपरिषद सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते एकनाथजी खडसे यांनी बोलताना केला आहे त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना हा आरोप केला सहा महिन्यापूर्वी जिल्हा नियोजन विकास मंडळाची एक बैठक पार पाडली होती त्यावेळेस मी आजारी असल्यामुळे त्या बैठकीला येऊ शकलो नव्हतं माझ्या अनुपस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्यातील दहा आमदारांनी खासदार एक यांनी माझ्याविरुद्ध एक निषेधाचा ठराव केला होता आणि त्यांनी त्या ठिकाणी असं मिटिंगमध्ये ठपका ठेवला होता की नाथाभाऊ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी ब्लॅकमेल करतात आणि त्या माध्यमातून कामं आमचे खंड पडलेले आहे नाथाभाऊ ते विनाकारण तक्रारी करतात त्या सोनवण्या नावाचा जो अधीक्षक अभियंता त्याच्याविरोधी विनाकारण तक्रारी करतात अशा स्वरूपाचा एक निषेधाचा ठराव केला होता वास्तविक मी ज्या तक्रारी केल्या होत्या त्या सत्य आहे मी ज्या केलेल्या होत्या विधान परिषदेमध्ये मी त्याची मांडणी केली होती विधानपरिषदेनंतरही मी शासन दरबारी त्याचा पत्रव्यवहार केला होता परंतु राजकीय दबावामुळे या ठिकाणी त्याला दाद दिली आहे एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचे जे सार्वजनिक बांधकाम मंत्री माझ्याकडे आले होते आणि त्यांनी लॉबीमध्ये माझी भेट घेऊन मला प्रत्यक्षात सांगितलं होतं की नाथाभाऊ मी हतबल आहे मी काही करू शकत नाही माझ्यावर फार मोठा दबाव आहे मग हा दबाव कुणाचा आहे तर जिल्ह्यातील मंत्र्यांचं आहे अशा स्वरूपाचं त्यांच्या मंत्र्यांनी मला सांगितलं आणि त्या ठिकाणी मी सेक्रेटरींशी चर्चा केली चीफ सेक्रेटरींशी चर्चा केली चीफ सेक्रेटरीने सुद्धा माझ्याजवळ मान्य केलं की ह्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार आहे याने खूप मोठा गोंधळ केलेला आहे परंतु आता हे राजकारण घुसल्यामुळे आम्हालाही त्याच्यावर बंधन यायला लागलं आहे म्हणून मी त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती घेतली त्यांचे सगळे जे अहवाल आलेले आहेत शासनाकडे ते अहवाल घेतले त्या प्रत्येक मी पाच अहवाल माझ्याकडनं प्राप्त झाले त्या पाच अहवालामध्ये प्रशांत सोनवणे अधीक्षक अभियंता यांनी शासनाची दिशाभूल करून त्याच्यावर दोषारोपपत्र सादर झाले असतानाही पदोन्नती मिळवलं कागदपत्र लपवून असा तसेच आपल्या जिल्ह्यामधील अनेक कामं जवळपास नऊशेच्या वर नऊशेच्या वर टेंडर या ठिकाणी नियम बाहेर रितीनं दिले आणि त्या ठिकाणी याच्यावरही ठपका या चौकशीमध्ये ठेवलेला आहे तसेच अनेक प्रकरणं त्याचे गोदरीचं प्रकरण आहे वाघूळ धरणावर जे बोट उभी केली त्याच्या संदर्भातले प्रकरण आहे एक भडगावचं प्रकरण आहे तसेच संभाजीनगरचं तीन प्रकरणं आहेत त्या संभाजीनगरच्या प्रकरणात त्यांनी कार्यरत कार्यरत असताना संभाजीनगरला कार्यरत असताना कार्यकारी अभियंता म्हणून संभाजीनगर जालना रोड खुलताबाद फुलंबरी रोड आणि सेवन हिल पुड्डाण पूल वरील कामात भ्रष्टाचार सिद्ध झाला दा आहे त्याच्यामध्ये लॉसेस आहे यांच्यामुळे भ्रष्टाचार झाला आहे सिद्ध झाला आहे आणि तो भ्रष्टाचार दडपून ठेवून कायदेशीर अधीक्षक का अभियंता म्हणून त्यांनी पदोन्नती मिळवली अशा स्वरूपाचा अहवाल माझ्याकडे आणलेला आहे तुम्ही जळगाव सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता प्रशांत सोनोने यांच्या विरोधात विधिमंडळात देखील माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी निवेदन केले विभाग जळगाव आपलं सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक मंत्री बांधकाम मंत्री या ठिकाणी उभे आहे पण एक मी दादांच्या लक्षात लक्षात म्हणतो एक सोनोने नावाचा अधीक्षक अभियंता आमच्याकडे आहे त्याच्या आठ विभागीय चौकशा सुरू आहे त्या विभागीय चौकशांमध्ये बरंसं ते निष्पन्न झालेलं त्यानंतर भ्रष्टाचार केलेला आहे कोट्यवधी रुपये खाल्लेले आहे भ्रष्टाचार केला आहे सिद्ध झालेला आहे त्याच्या वारंवार बदल्या केल्यापर्यंत वारंवारला स्थगिती मिळालेली आत्ताही सरकारकडे मी ज्यावेळेस निवेदन दिलं की हे सगळं तर सगळं आहे हा एवढा भ्रष्ट अधिकारी तेरा चौदा वर्ष झालं आमच्या जिल्ह्यामध्ये येतो जातो येतो जातो याला काढून टाकावं तर त्यावेळेस मागचे जे रवींद्र चव्हाण साहेब होते बांधकाम मंत्री त्या दौऱ्याने मी त्यांना सभागृहामध्ये विचारल्यानंतर ते म्हणाले त्याच्या तातडीने बदली करून त्याला आम्ही सस्पेंड करून टोकू हे सभागृहामधला विषय पण नंतर मान्यने केलं नाही मी विचारलं त्याने की असं काय झालं ते म्हणाल माझ्यावर जबाब आहे तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटा म्हटलं मी या गोष्टीसाठी मुख्यमंत्र्यांना भेटा मला उचित वाटत नाही कुणाचा दबाब आहे तुमच्यावर मग मी या संदर्भामध्ये गेले वर्ष दीड वर्ष झाले आमच्या बांधकाम सचिव माननीय मनीषा भैसकर नंतर सेक्रेटरी वगैरे यांच्याकडे एक वर्ष झाले पत्रव्यवहार करतो करतोय की हा भ्रष्ट माणूस आहे हे सिद्ध झालेलं आहे मी म्हणत नाही आठ विभागीय चौकश सुरू आहे त्याच्यामध्ये सिद्ध झालेल्या चार विभागीय चौकशांमध्ये याने भ्रष्टाचार केलाय याने अशा स्वरूपाचा गोंधळ केलाय नियमबाह्य कामं केले आहे परवा दिवशीचे माननीय मुख्यमंत्र्यांनी एका आमच्याकडे स्मारकाचं उद्घाटन केलं त्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये त्याची विभागीय चौकशी सुरू आहे याच्यावर काय आपण एवढं काय प्रेम आहे त्याच्या संदर्भामधलं मग नंतर त्याची काही बदली झाली नाही त्याच्यावर कारवाई झाली आणि नंतर त्याची बदली करण्यात आली माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याची लगेच बदली करून टाकली मी सांगितल्यानंतर की बा हे असं असं आहे बदली केली परंतु परत दबाव आला आणि त्या ऐवजी त्याला सोडलं नाही अजूनही त्या ठिकाणी आहे त्याच्याऐवजी माणूसच दिला नाही तेवढं माणूस आला नाही आणि मग बदली केली तरी होत नाही मग तो तिथंच आहे आता त्याला नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी अत्यंत उत्कृष्ट काम करण्यासाठी आता पाठवण्यात येतं अशी माझी माहिती आहे असं माननीय मंत्रिमोदयांना माहिती आहे की हे असे भ्रष्ट अधिकारी त्या कुंभमेळ्यासाठी घेणार त्या ठिकाणी जर ऐकतील ते असे अधिकारी घेणार आहे आणि माननीय महोदयांना बी भेटलो आणि माननीय मंत्री महोदयांना बी सांगितलं राजेंना किंवा असं असं काय याला काय लागलं काय असं की हा एवढा भ्रष्ट अधिकारी तुम्ही ठेवताय तेवढं तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेट हेच मंत्री बरं हेच मंत्री मला म्हणाले मुख्यमंत्र्यांना दबाजे मुख्यमंत्री या राज्याचे भ्रष्टाचाराला संरक्षण देत आहे वर्ष भर झाले याचा अर्थ असा समजू का मी मला माहीत आहे की देवेंद्रजी वारंवार सांगतात स्वच्छ प्रशासन पण तुमचे मंत्री काय करत आहे आणि मी आरोप करणार होतो मंत्री महोदयांना सांगितले की मी आरोप काकार का करू नये की याच्यामध्ये फार मोठा व्यवहार झाला करोडा रुपयाचा व्यवहार होण्याची शक्यता आपल्याला लाखो रुपयाचा व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही साहेब असे म्हणत होते आत्ताचे राजे हतबल मंत्री इतके हजबल भ्रष्टाचाराला संरक्षण देणारे मंत्री मी माझ्या राजकीय जीवनातल्या चाळीस पंचेचाळीस वर्षात पहिल्यांदा पाहतो आहे हिंमत असेल तर करून दाखवा जे खरं आहे ते करा जे सत्य आहे ते करा मी असं म्हणणार नाही तुम्हाला किती काय असत्य करा पण तुमची ताकद नाही आहे तुमची हिंमत नाही कारण त्या भ्रष्टाचारातले काही पैसे तुमच्यापर्यंत पोहोचतात की काय असं म्हणायला मला वाव आहे त्याने करायचा जा भ्रष्टाचार आणि तो वरपर्यंत पोहोचायचा आणि तुम्ही हे प्रकरण दाबून ठेवायचे आणि अशा अधिकाऱ्यांना त्या कुंभमेळा वगैरे वगैरे खा थांबवा आणि आम्हालाही द्या आणि मग हे तूड भरून काढायचे कशातून भ्रष्टाचाराच्या जा माध्यमातून तर तो, तो काळा पैसा तुमच्याकडे राहणार आहे हा जा सरकारच्या तिजोरी जमा होणार नाही आहे आणि म्हणून आत्ता तरी तुमच्यात हिंमत असेल खरे राजे म्हणतो मी छत्रपती शिवरायाचे खरे वंशज जर तुम्ही असाल जर जे सत्य आहे ते करून दाखवा मी असत्य म्हणणार नाही पण छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्राला आम्हाला तेज दिलं अभिमान दिला स्वाभिमान दिला आणि त्यांचे वंशज जर असे म्हणत असेल लाचारीने की जा मुख्यमंत्र्यांना विचारा तर मला वाटतं राज्याचं दुर्दैव आहे अध्यक्ष मत